स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज मी तुम्हाला सोयाबीन राईस बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे सोयाबीन घेतलेले आहे व पाणी इकडे गरम करायला ठेवलेले आहे. तर या पाण्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊयात. पाणी उकळलेले आहे, गॅस बंद करते व हे सोयाबीन त्यामध्ये भिजण्यासाठी ठेवते. एक 5 ते 10 मिनिटांमध्ये सोयाबीन वडी चांगली फुगून येईल. हे सोयाबीन आता गरम पाण्यामध्ये ठेवलेले आहे, ते भिजतात तोपर्यंत आपण पुढची तयारी करायला घेऊयात. आता हे छानपैकी गरम पाण्यामध्ये भिजलेले आहेत. आता आपण यातलं पाणी काढून घेऊयात. चांगलं हे असं दाबून पाणी काढून घ्यायचं आणि एका डिशमध्ये ते ठेवायचं. आता हे आपले याच्यातले पाणी काढून झालेले आहे. तर आता आपण थोडेसे काही मसाले व दही लावून थोडा वेळ एक 5 ते 10 मिनिट किंवा करायला ठेवणार आहोत की ते चवीला खूप छान लागतात. त्यामुळे त्यासाठी मी हे घरी बनवलेले ताजेच दही आहे, दही घालते थोडं, अंदाजे 2 ते 3 चमचे दही. मीठ थोडेच घालते आता, नंतर परत घालायचे आहे. धना पावडर, थोडीशी हळद, थोडेसे लाल तिखट हे घालून छान मिक्स करून घ्यायचे व एक 5 ते 10 मिनिट मॅरिनेट होईपर्यंत आपण बाकीची पुढची तयारी करून घेऊयात. म्हणजे हे छान मसाला त्यामध्ये मुरतो. हे आपले मॅरिनेशन छान झालेले आहे. आपण पुढचे साहित्य बघून घेऊयात. त्यासाठी लागणार आहे एक 2 मीडियम साईजचे उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत, 2 छोटे टोमॅटो घेतलेले आहेत, जिरेपूड, हिंग, गरम मसाला पावडर, आलं लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि हे खडे मसालेमध्ये मी 2 ते 3 लवंग, दालचिनीचा तुकडा थोडासा, एक हिरवी विलायची आणि थोडीशी काळी मिरी घेतलेली आहे. मसाल्यांमध्ये आता लाल तिखट, जिरे लागतील, लाल तिखट, हळद, धणे पावडर आणि चवीनुसार मीठ. चला तर आता आपण कृती करूया. मी आता तेल गरम करायला ठेवते. तेल चांगले आपले गरम झाले की त्यामध्ये जिरे घालून घेऊयात.
गॅस बारीक करायचा आहे. थोडेसे जिरे, हे खडे मसाले, कांदा घालून घ्यायचा आहे, हिंग. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे लालसर. कांदा आता आपला 2 ते 3 मिनिट परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकूया. ही चांगली 1-2 मिनिटभर परतून घ्यायची तेलामध्ये चांगली, त्याचा कच्चेपणा लसणाचा जाईपर्यंत 1-2 मिनिटभर परतून घ्यायची चांगली. आता आपलं आलं लसूण थोडंसं छान परतून झालेलं आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेऊया त्यामध्ये. टोमॅटो टाकले की त्यामध्ये 1 चमचाभर मीठ घालून घेऊयात, म्हणजे टोमॅटो चांगले त्याच्यामध्ये शिजतील व्यवस्थित. आता हे सगळं मिक्स करून एक 4 ते 5 मिनिट चांगलं टोमॅटो शिजू द्यायचं आहे. हे टोमॅटो आता आपले छानपैकी परतत आलेले आहेत. आता आपण त्यामध्ये मसाले घालून घेऊयात. गॅस बारीक करायचा आहे. त्यामध्ये आता 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरे पावडर व थोडीशी कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करायचे आहे. हे 1-2-3 मिनिटं परतून घ्यायचे चांगले तेलामध्ये. हे आता छानपैकी परतत आलेले आहेत मसाले आपले. आता आपण हे मॅरिनेट केलेले सोयाबीन यामध्ये घालून घेऊयात. हे चांगले याच्यामध्ये मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊयात. एखाद मिनिटभर परतूयात चांगले मसाल्यांमध्ये. हे मॅरिनेशनच्या ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते.
थोडं थोडं यामध्ये टाकते पाणी थोडं. आता हे छानपैकी एक 2-3 मिनिट होऊ द्यायचे चांगले मसाल्यांमध्ये. मी इथे दावत बासमती राईस 1.5 फुलपात्र स्वच्छ धुवून घेतलेला आहे निवडून. हा आपला राईस आता एक उकळी चांगली आलेली आहे, 1-2 मिनटं झालेला आहे उकळी येऊन. आता यामध्ये मी एक मसाला घालत आहे ज्याच्यामुळे स्वाद आणखीनच छान येईल भाताचा. मी यामध्ये पावभाजी मसाला 1 चमचाभर घालत आहे, ज्यामुळे त्याची चव खूप छान लागेल. व हे सगळं मिक्स करायचं आहे. हे छानपैकी मिक्स झालं की झाकण ठेवायचं यावरती आणि मीडियम गॅसवरती शिजू द्यायचं. वाव, आपला सोयाबीन राईस छानपैकी शिजून तयार झालेला आहे. मस्तच. आता आपण तो डिशमध्ये काढूया. हा आता आपला सोयाबीन राईस तयार झालेला आहे. मी त्यावरती थोडंसं खोबरं घालत आहे आणि थोडीशी कोथिंबीर वरून. हा आपला मस्त चमचमीत झणझणीत चटकदार सोयाबीन राईस तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मैत्रिणींनो माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या मला नक्की सांगा. धन्यवाद.